सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 33 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीला आरवसोबत पाहून आर्यनचा राग वाढत चालला होता. स्वीटी आरवशी खूप हसून बोलत होती. त्याच्या हातात हात घालायची, त्याच्या खांद्यावर हसून डोकं ठेवायची, कधी त्याचं नाक पकडायची तर कधी गाल पकडायची. आरव स्वीटीला म्हणाला, मी बास्केटबॉल शिकवतो. आणि आर्यन रागात म्हणाला, नो नेवर. आर्यननं रागात बॉलला एक किक मारली आणि आरवच्या गाडीचा पत्रा आत गेला आणि आर्यन परीसोबत बीचवर गेला. आणि आता इकडे ऑफिस सुटल्यावर MD खन्नाचे गुंड सपनाला किडनॅप करण्यासाठी तिच्या पाठीमागे लागले होते आणि अर्जुनने त्यांच्या मागे त्याचा सिक्युरिटी गार्डचा ताफा पाठवला होता. सपनाने अर्जुनच्या सांगण्यानुसार तिची स्कूटी वेगळ्याच दिशेने वळवली आणि एका सुनसान जागेवर जाऊन ती थांबली. तशा त्या तिचा पाठलाग करणाऱ्या किडनॅपर्सच्या तीनही गाड्या थांबल्या. त्या तीन गाड्यांभोवती एका क्षणात 17 गाड्यांचा वेढा पडला आणि त्या किडनॅपरना कळून चुकलं की आपण फसलो आहोत. आपण सपनाला ट्रॅप करायला गेलो होतो, पण आपण स्वतः ट्रॅप झालेलो आहोत. सपनाचा पिच्छा करता करता ते कुठे आले आहेत हे त्यांना समजलं नाही आणि आता त्यातल्या एका गार्ड्सने अर्जुनला फोन केला. त्याचं नाव जय होतं. तो सगळ्यांचा मेन होता आणि अर्जुनचा अतुलनंतर तोच राईट हँड होता. आणि तो म्हणाला, boss, situation is under control, next order काय आहे? आणि आता अर्जुन त्याच्या 20 मजली इमारतीच्या सगळ्यात टॉपच्या फ्लोअरला असलेल्या एका आलिशान ऑफिसमध्ये त्याला शोभेल अशाच एका आलिशान खुर्चीत पायावर पाय टाकून बसलेला होता आणि त्यानं एका हातात पेपरवेट पकडला होता आणि त्याला गोल गोल फिरवत निरखून बघत होता. जयनं असं विचारल्याबरोबर अर्जुन त्याच्या करड्या आवाजात त्याला म्हणाला, वेल डन जय. आता त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळ, त्यांचे डोळे बांध आणि त्यांना माझ्या पायात आणून टाक. येस बॉस म्हणून जयने फोन खाली ठेवला. अर्जुननं लगेच सपनाला फोन लावला आणि म्हणाला, सपना तू निघ. आता सपना पुन्हा तिच्या नेहमीच्या गार्ड्सच्या कडेकोट बंदोबस्तात तिच्या फ्लॅटवर गेली आणि जयने त्या तीन गाड्यांमधल्या तब्बल 12 किडनॅपरच्या मुसक्या आवळल्या, हात बांधले, तोंड बांधलं, डोळेही बांधले आणि अर्जुनच्या पायावर आणून फेकलं. त्या सगळ्यांना पाहून आता अर्जुनच्या हाताची बोटं रागात आत वळत होती आणि अर्जुनने नेहमीच्या स्टाईलमध्ये दोन बोटं वर करून ते विशिष्ट प्रकारे हलवून त्या सगळ्यांचे डोळे ओपन करायला सांगितले.
जयने इशारा केला आणि त्याच्या हाताखालच्या माणसांनी त्या सगळ्यांचे डोळे ओपन केले आणि ते 12चे 12 जण हात बांधलेल्या अवस्थेत गुडघ्यावर अर्जुनसमोर शरण आल्यासारखे बसले होते. पण अर्जुनने मग त्याच्या करड्या आवाजात पुन्हा विचारलं, तुमच्यापैकी मेन कोण आहे ज्याच्या ऑर्डर्सने हे सगळं चाललं होतं? आणि आता त्यातला एका जणानं मान हलवली. मग अर्जुनने जयला इशारा केला आणि म्हणाला, बाकीच्या 11 जणांचे पुन्हा डोळे बंद कर. आणि त्यानं जयच्या हातात एक लिस्ट दिली. जयनं ती लिस्ट त्या मेन किडनॅपरला दाखवली आणि अर्जुन त्याच्यावर डोळे रोखत दीर्घ निश्वास सोडत म्हणाला, ही अख्खी लिस्ट जी तुझ्यासमोर आहे ती सगळी माझ्या दुश्मनांची आहे. आणखीन असे बरेच जण आहेत ज्यांची माझ्याकडे लिस्ट नाही. पण आता ही लिस्ट वाचून तू मला सांग की तुझा बॉस कोण आहे. आणि हो, तुला आता असले ऑप्शन देणार नाही मी की जर तू मला सगळं खरं सांगितलं तर मी तुला सोडून देईन आणि नाही सांगितलं तर तुला ढगात पाठवीन. तू मला सांगितलं तरीही आणि नाही सांगितलं तरीही मी तुला सोडणार नाहीच. पण तुझ्या वागण्यावर हे डिपेंड करतं की तुझ्या फॅमिलीचं काय करायचं. अर्थातच तुझी फॅमिली इनोसंट असेल, तुझ्या पाठीमागे जर त्यांना त्रास होऊ नये असं वाटत असेल तर. मला काय म्हणायचं आहे ते ओळखून घे आणि पटकन बोल. आता तो किडनॅपर घाबरला आणि आपण सिंहाच्या दाढेत येऊन पडलो आहे हे त्यानं ओळखलं, कारण इथून पुन्हा सुटका नाही. अर्जुन सरांकडे चुकीला माफी नसते. मग तो लिस्ट वाचू लागला आणि अर्जुनला जे नाव सांगायचं होतं ते नाव वाचून त्याचे डोळे चमकले. अर्जुननं त्याचे हात खोलायला सांगितले. त्यानं एका नावावर बोट ठेवलं. अर्जुनने ते नाव पाहिलं आणि पुन्हा एकदा त्याच्या करड्या डोळ्यांनी ते नाव स्कॅन करून घेतलं, MD Khanna. आणि आता अर्जुनने एक हात वर समोर केला आणि उलटापालटा करून जयला इशारा केला. जयला काय समजायचं होतं ते समजलं आणि आता हे त्यांचे नेहमीचे इशारे होते.
आणि अशा मॅटरमध्ये कमीच बोलायचं असतं. जयनं इशारा केला तसे तिथले.
काळ्या कपड्यात असलेले 20 गार्ड्स पुढे आले. त्यांनी त्या सगळ्या किडनॅपरना मेंढरं घेऊन जावी तसं घेऊन गेले आणि शांततेत त्यांचे गळे सोडवले. या कानाची त्या कानाला खबरसुद्धा लागली नाही. आणि अर्जुन त्या सगळ्यांच्या डेड बॉडीज नेहमीप्रमाणेच रिटर्न गिफ्ट म्हणून त्यांच्या दुश्मनांना पाठवत असतो. याही वेळी तसंच केलं आणि ती गाडी MD खन्नाच्या अड्ड्यावर पोहोचली. नेहमीप्रमाणेच ड्रायव्हर तो टेम्पो तिथेच सोडून रिटर्न आला. जयचा पुन्हा अर्जुनला फोन आला, बॉस, मिशन is complete. आणि आता अर्जुनने MD खन्नाला फोन केला. आता MD Khanna सपनाला त्याचे गुंड किडनॅप करतील आणि घेऊन येतील याची वाट बघत होता. आणि हा अननोन नंबर पाहून त्याला खात्री वाटली की नक्कीच गुड न्यूज असेल. त्यानं खूप खुश होऊन फोन उचलला आणि अर्जुन त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये त्याला म्हणाला, हॅलो जानी दुश्मन, you remember me? MD खन्नानं त्याचा आवाज लगेच ओळखला आणि म्हणाला, तू का फोन केला आहेस मला?
आणि अर्जुन पुन्हा त्या पेपरवेटकडे निरखून बघत म्हणाला, ओ कम ऑन बास्टर्ड, Tu any time मला मिस करतोस आणि मी तुला एकदाही मिस करायचं नाही का? This is not fair. तू तुझे बाराती पाठवले होतेस माझी राख आणण्यासाठी, पण आता मीच तुला तुझा तोफा म्हणून अख्खं स्मशान पाठवलं आहे. त्यातली राख घे आणि तुझ्या अख्ख्या अंगाला फास. तुला माझं रिटर्न गिफ्ट नक्की आवडेल. बाहेर जाऊन बघ आणि पुन्हा माझ्या नादाला लागायचं की नाही याचा विचार कर. आणि हो, मला आणि माझ्या माणसांना हर्ट करण्याचा विचार स्वप्नातही करणं हा अपराध आहे आणि यापुढे हकीकतमध्ये असा विचार करण्याचा नाद तू सोडून दे. असं म्हणून अर्जुनने फोन ठेवला. आता MD खन्नानं पुन्हा त्याच्या हाताखालच्या माणसाला बाहेर पाठवलं. तो माणूस गेला आणि पळतच थोड्या वेळात परत आला. तो घामेघूम झाला होता. त्याची पाचावर धारण झाली होती. त्याला काही बोलता येत नव्हतं. खन्ना म्हणाला, काय झालं? काय आहे बाहेर? तो माणूस घाबरून म्हणाला, ब बा बॉ बॉस. खन्ना चिडून म्हणाला, पटकन बोल, इतकं काय पाहिलंस तू, इतका घाबरलास? आणि तो माणूस म्हणाला, बॉस, बाहेर टेम्पो आहे, त्यामध्ये 12 डेड बॉडी आहेत. खन्ना थोडा चरकला आणि म्हणाला, कोणाच्या बॉडी आहेत? आणि तो गुंड म्हणाला, बॉस, आपल्या माणसांच्या. तसं खन्ना खूप घाबरून खुर्चीत बसला. त्याचं डोकं सुन्न झालं होतं. आज अर्जुननं सपनाला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला म्हणून 12 चिता पेटवल्या होत्या. 12 जणांच्या आहुती दिल्या होत्या अर्जुननं. तो वाटतो दिसतो तितका सोपा मुळीच नव्हता आणि आता तर पूर्वीपेक्षा जास्त डेंजर झाला होता. जितका रागीट एक सक्सेसफुल बिझनेसमन म्हणून जगाला दिसत होता तितकाच तो क्रूरही होता. आणि तन्वी त्याला मस्करीमध्ये रास्कल म्हणायची आणि खरंच तो रास्कल होता, राक्षस होता. पण त्याचं हे रूप फक्त त्यांच्यासाठीच होतं जे त्याला पसंत करत नव्हते. अर्जुनची ही डार्क साईड तन्वीला सुद्धा माहीत नव्हती. उगीचच तो सगळ्यांना पुरून उरत नव्हता. 200च्या वर गार्ड्सचा टापा होता त्याच्याकडे. तोही शस्त्रांसह तैनात असायचा. त्याची ऑफिस लाईफ, त्याची फॅमिली लाईफ आणि ही लाईफ पूर्ण वेगळी होती. आणि आज खन्नानं अर्जुनला त्याचा तिसरा डोळा उघडायला भाग पाडलं होतं आणि तिसरा डोळा उघडला की प्रलय येत असतो. अर्जुन सर वारा नव्हते, वादळ नव्हते, तर प्रलय होते, तुफान होते, सुनामी होते. आणि इतक्यात MD खन्नाला आहुजाचा फोन आला, सपनाला किडनॅप करून अर्जुनचा बदला घेतला की नाही हे विचारायला. आणि खन्नानं सदमा बसलेल्या अवस्थेतच आहुजाला सगळं सांगितलं. तशी आहुजाची पण पाचावर धारण झाली. त्याने पटकन फोन ठेवला आणि आर्यन परीसोबत फिरत होता. त्याच्यामागे त्यानं त्याची माणसं पाठवली होती आणि त्या माणसांना फोन केला. तर तो गुंड आर्यनच्या मागावर होता आणि त्यानं आर्यनवर बंदुकीचा निशाणा साधला होता. परी आणि आर्यन दोघेही मॉलमधील एका कॅफेमध्ये बसले होते. कॉफी एन्जॉय करत होते. दुपारपासून फिरून ते थकले होते. आर्यनचा बॉडीगार्ड त्याच्या मागेच थोड्या अंतरावर उभा होता आणि आता तो गुंड आर्यनच्या हार्टचा निशाणा पकडून ट्रिगर ओढणार इतक्यात त्याचा फोन वाजला. त्या गुंडाची तंद्री भंग पावली आणि त्यानं फोन उचलला आणि आहुजा गडबडीत म्हणाला, हॅलो, तू कुठे आहेस? तू त्या आर्यन देसाईला काही केलं तर नाही ना?
जिथं असशील तिथून पटकन परत ये. अहुजाचा गुंड म्हणाला, नाही बॉस, अजून तरी तो जिवंत आहे. पण बॉस, शिकार आता टप्प्यात आलेली आहे. आता आर्यन देसाई एका मॉलमध्ये बसलेला आहे आणि मी त्याच्या मागावर आहे आणि आता त्याची खोपडी उडवणार आहे मी. अहुजा ओरडून म्हणाला, don't be silly, त्याला काहीही करू नकोस. तू पटकन माघारी ये आणि कोणालाही दिसणार नाहीस याची खबरदारी घे. आणि आता त्या गुंडाला काहीच कळलं नाही आणि तो बंदूक खिशात ठेवून गुपचूप परत आला. आणि अहुजा त्याचा घाम पुसत म्हणाला, कोण कुठली ती सपना, तिचा पाठलाग केला म्हणून अर्जुन देसाईने 12 चित्या जाळल्या आज. आहुत्यांचा अग्निकुंड पेटवला. आणि आज जर त्याच्या जिगरचा तुकडा असलेल्या आर्यनला काही झालं असतं, त्याचा केस जरी वाकडातिकडा झाला असता त्या बंदुकीच्या गोळीच्या हवेनं, तर अर्जुननं अहुजाचं रक्तसुद्धा जमिनीवर सांडलं नसतं. अशा प्रकारे त्याला कुठल्या कुठे गायब केला असता. आणि आता काही दिवस तरी शांतच बसायचं असं अहुजानं ठरवलं. आता रात्रीचे 10 वाजले होते आणि तन्वीचा अर्जुनला फोन आला. अजूनही तेथेच होता तो. तिचा फोन पाहिला आणि अर्जुननं सगळ्यांना शांत राहण्याचा इशारा केला. फोन घेतला आणि तन्वी म्हणाली, अर्जुन व्हेअर are you? तूही घरी नाहीस, तुझा टायगरही घरी नाही, तुमचं चाललंय काय? अर्जुन म्हणाला, तनू, टायगर अजून आला नाही का? तन्वी म्हणाली, अरे त्याचा फोन आला होता, तो येईलच इतक्यात. इतक्यात आर्यन आलासुद्धा आणि मोठ्याने म्हणाला, मम्मा मी आलोय. आणि तो पळतच त्याच्या रूममध्ये गेला. तन्वी म्हणाली, घे तुझा टायगर आलासुद्धा, पण तुम्ही कुठे आहात अर्जुन सर? आपण नाईट मीटिंग बंद केलेले आहेत, तुला माहीत आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, तनू मी आज घरी येत नाही, तूच ये ना रेडी होऊन. जानेमन हॉटेल बुक केलं आहे आपल्यासाठी. तन्वी हसली आणि म्हणाली, अर्जुन you rascal, लवकर घरी ये. आणि तिने फोन ठेवला. आणि अर्जुन आता राक्षसासारखा गडगडाटी हसला आणि म्हणाला, yes I am the rascal. असं म्हणून तो त्याच्या खुर्चीतून उठला, पुन्हा त्याच ब्लॅक फॉर्च्युनरमध्ये बसला आणि घरी आला. मग आल्या आल्या त्यानं तन्वीला मिठी मारली आणि ती म्हणाली, काय रे कुठे गेला होतास? आणि अर्जुन तिला डोळा मारून म्हणाला, स्मशानात. तसा तिनं त्याला एक फटका दिला आणि पुन्हा त्याच्यावर चिडली आणि म्हणाली, आता मी तुझ्याशी बोलणारच नाही. आणि अर्जुन सरांना आता तेवढंच हवं होतं. तिनं आणखीन काहीच प्रश्न विचारू नयेत म्हणून तिला गप्प करण्याची ही त्यांची स्टाईल होती. मग सकाळी डायनिंग टेबलवर नाश्ता करताना आरू अर्जुनला म्हणाली, आज मला पोहे नको डॅड, मला सँडविच द्या ना. मग अर्जुननं ब्रेडला बटर लावायला सुरुवात केली.
त्यांच्या लाडक्या प्रिन्सेसला एक तरी घास रोजचा डॅडनं भरवावा लागतो, नाहीतर तिचं पोट भरत नाही. आणि ही तिची सवय ती जेव्हापासून खायला सुरुवात करत होती, 6 महिने पूर्ण झाल्यापासूनची होती. मग खात खात आरू म्हणाली, डॅड, काल दादा परीसोबत फिरायला गेला होता. आर्यन म्हणाला, डॅडची चमची, डॅडनं ऑलरेडी सगळं माहीत आहे, हो ना डॅड? अर्जुन फक्त हसला. तन्वी म्हणाली, एक दिवस तरी तुम्ही दोघं शांत बसू शकत नाही का? आरू, आता काहीच बोलू नकोस आणि शांततेत खा गं. आर्या म्हणाली, नो मम्मा, अगं आज स्वीटी दीची मॅच आहे, मला पळायचं आहे, तिला बेस्ट लक करायचं आहे. तसं आर्यनलाही आठवलं आणि तोही म्हणाला, मी तर कोच आहे त्या टीमचा, मलाही गेलं पाहिजे. आर्या त्याला टोमणे मारत म्हणाली, तू कशाला येतोस, तू फिर ना तुझ्या त्या आकडू परीसोबत, बाकीच्यांचं तुला काय देणं घेणं आहे. तन्वी म्हणाली, आरू असं बोलायचं नाही. आर्या म्हणाली, मम्मी अगं ती अकडूच आहे, काल आपल्या बंगल्याच्या खाली आली होती, पण मला भेटायला आली नाही आत, बाहेरच्या बाहेर दादाला घेऊन गेली. माझ्याच भावाला फिरायला नेते आणि मला चलसुद्धा म्हणाली नाही. आता आर्यन म्हणाला, अच्छा म्हणजे तुला घेऊन गेलो नाही म्हणून ती चिडली आहेस का? मम्मा कुठून तरी जळण्याचा वास येतोय ना गं, कोणाला तरी खूप त्रास होतोय. आणि आर्या म्हणाली, हो होतोय त्रास, याचा त्रास फक्त मलाच नाही होत, स्वीटी दिलासुद्धा होतो, माहीत आहे का? आणि आता हे ऐकून तन्वी, अर्जुन, आर्यनसुद्धा शॉक झाला. आर्यन मनात म्हणाला, काय, मी परीसोबत गेलो याचा त्रास मिस सुभेदारला का होतोय? बहुतेक मी आता तिला जास्त भाव न देता परीला भाव देतोय ना, हे तिला आवडत नसेल. ओ गॉड, या गर्ल पण ना किती जेलस फील करतात ना एकमेकींविषयी. स्त्री हीच स्त्रीची शत्रू असते हे आता पटत आहे मला. पण आता आर्यन सर हे विसरून गेले होते का? काल ते सुद्धा आरवला स्वीटीसोबत पाहून किती जेलस फील करत होते. पण आता जास्त युग असलेल्या माणसाचा हाच प्रॉब्लेम असतो, त्यांना स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळसुद्धा दिसतं. मग आता दोघेही कॉलेजमध्ये पळाले. रियानं आज स्वीटीजवळ आर्यनच्या राहिलेल्या तिळाच्या वड्यांचा टिफिन दिला होता. कालच्या त्या सगळ्या गडबडीत त्याच्या वड्या राहिल्या होत्या तशाच. आर्याने आर्यनला घरून निघाल्यापासून कॉलेजमध्ये येईपर्यंत खूप रिक्वेस्ट केली आणि मॅच बघण्यासाठी ती आली होती. तरीही आर्यन नको म्हणत होता. पण आर्या म्हणाली, दादा तू कोच आहेस, स्वीटी दी प्लेयर आहे, असा सुंदर क्षण मला कधी बघायला मिळेल सांग ना. असं इमोशनल ब्लॅकमेल केलं अरे आणि आर्यननं मान्य केलं. पण आर्यन म्हणाला, आधी मला एक सांग, मी परीसोबत गेलो याचा तुझ्या त्या स्वीटी दीला त्रास होत होता का? आणि आर्या म्हणाली, हो मग, तू त्यांचा कोच आहेस ना, त्यांची प्रॅक्टिस घेता न घेता तू तिच्यासोबत गेला, मग तिला त्रास होईलच की, असं म्हणायचं होतं मला. आणि आर्यन गप्प बसला. आणि आता थोड्याच वेळात मॅच सुरू होणार होती. मैदान खचाखच भरलं होतं. आर्यनची टीम आणि अपोजिट टीम तयारच होत्या. आर्यानं स्वीटीला मिठी मारून ऑल the best केलं.
टीना सनीला म्हणाली, सनी, तुला काय वाटतं, ही मूर्ख दिव्या जिंकेल का? सनी आता म्हणाला, काय माहीत नाही, पण तिच्यासोबत आर्यन देसाई आहे म्हटल्यावर तिच्या जिंकण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आणि आता टीनाने खूप शॉक होऊन सनीकडे पाहिलं आणि म्हणाली, म्हणजे तुला आर्यनवर विश्वास आहे की तोच जिंकणार? सनी आता गप्पच बसला आणि म्हणाला, तू मॅचवर कॉन्सन्ट्रेशन कर. कारण आता सनीला MD खन्नानं आर्यनपासून थोडं दिवस दूर राहा असा सल्ला दिला होता. मग मॅच सुरू झाली. आर्यनला ज्याची भीती होती तेच झालं. अपोजिट टीम खूप दिवसापासून प्रॅक्टिस करत होती आणि त्यांचे गोल जास्त होत होते. कोणी कितीही हुशार असला तरी जादू केल्यासारखा गेम खेळू शकत नव्हता. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हा सुविचार खरा होता. प्रॅक्टिसशिवाय माणूस तरबेज बनत नाही आणि दिव्याच्या टीमची तर फक्त 4-5 दिवसांची प्रॅक्टिस झाली होती. आणि आता पहिल्या हाफमध्ये कसेबसे स्वीटीच्या टीमने 2 पॉईंट कमावले आणि अपोजिट टीमने 5 कमावले. स्वीटी निराश होऊन तिथेच बसली होती. इतक्यात तिच्या खांद्यावर आरवने हात ठेवला. स्वीटीनं त्याला पाहिलं आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आरव तू? तू रात्री जाणार होता ना? आरव म्हणाला, अगं रात्री तुझ्यासोबत फिरलो आणि खूप कंटाळा आला. आज जाईन मग. आता थांबलोच आहे तर तुझी मॅच पाहावी म्हणून आलो. आता आरवला पाहून आर्यनला पुन्हा राग आला. पण आता मॅच सुरू होती, त्याला शांत राहणं गरजेचं होतं. मग दुसरा हाफ सुरू होण्याचा बजर झाला. स्वीटीच्या हातात बॉल आला आणि तिने बॉल फिरवत फिरवत अपोजिट प्लेअरच्या हातातून वाचवत वाचवत उंच फेकला, पण रॉंग अँगलने फेकला आणि गोल झालाच नाही. तसा आर्यन थोडा चिडून म्हणाला, ओ गॉड, काय करते ही मूर्ख मुलगी? हिला शिकवलेले सगळे अँगल ही विसरून गेली का? पुन्हा बॉल अपोजिट टीमच्या हातात गेला आणि त्यांनी गोल करून टाकला. स्वीटी आता थकून उभा राहिली. सगळे जण निराश झाले होते. आरव मात्र स्वीटी स्वीटी करून तिला चिअरअप करत होता. आर्यनने त्याच्याकडे थोडं चिडूनच पाहिलं, कारण आत्ता स्वीटी त्याच्यामुळे कन्फ्यूज झाली होती. काल त्यानं शहाणपणा करून तिला वेगळी टेक्निक शिकवल्यामुळे. आर्यन म्हणत होता ते बरोबरच होतं हे आता स्वीटीला पटत होतं. आपला कोच जे सांगतो तेच फॉलो केलं पाहिजे होतं असं तिला वाटलं. मग आर्यासुद्धा स्वीटीला चिअरअप करत होती आणि तिचं अख्खं कॉलेजच तिला चिअरअप करत होतं. पण स्वीटी मात्र निराश होती. बहुतेक तिचा कॉन्फिडन्स लूज झाला होता आणि हे पाहून टीनाला खूप हसायला येत होतं. आर्यन तिच्याकडे गेला आणि तिला म्हणाला, मिस सुभेदार, हे काय चाललंय तुझं? तू अशी नाहीस. तुला सगळं येतंय. इतक्यात आरवही तिथे आला. तिच्या चुका त्याने पाहिल्या होत्या आणि तो म्हणाला, स्वीटी, आर्यननं जे शिकवलंय ते फॉलो कर, माझं विसरून जा. आणि आता स्वीटीने पुन्हा एकदा डोळे मिटले. आर्यनने ज्या टेक्निक शिकवल्या होत्या त्या सगळ्या तिला आठवल्या. त्याचा स्पर्शही आठवला आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या हृदयाची होणारी धडधडसुद्धा आठवली. तिची अवस्था, मनाची घालमेल पाहून आर्यन हळूच तिच्या मागे गेला आणि तिच्या कानात म्हणाला, सफर कल भी था, सफर आज भी जारी है. माना की कुछ उम्मीदें टूटी है, मगर जीतने की ख्वाहिश अभी भी बाकी है. आणि तिचा कॉन्फिडन्स वाढवणारे ते आर्यनचे शब्द ऐकून स्वीटीने डोळे उघडले आणि आता तिच्या डोळ्यात नवा जोश दिसत होता. आणि आता तिने फक्त बॉलकडे पाहिलं आणि वाघिणीसारखी झडप घेऊन त्या बॉलला पकडलं. ते शेवटपर्यंत बॉल सोडलाच नाही आणि फटाफट फटाफट तिने गोल घ्यायला सुरुवात केली. तसं सगळ्या ऑडियन्समध्ये नवीन चैतन्य उत्पन्न झालं आणि सगळीकडे दिव्या दिव्याचा गजर सुरू होता. आरव आणि आर्यनसुद्धा आता खूप जोशात आले होते. दोघेही एकमेकांशेजारीच उभे होते आणि आता आरवने खूप खुश होऊन आर्यनला टाळी द्यायला गेला. आर्यनही खुश होता म्हणून त्याला टाळी देणार इतक्यात समोर आरव आहे असं त्याला दिसलं आणि आर्यनने हात मागे घेतला आणि पुन्हा टाळ्या वाजवू लागला. आणि आता गेम फक्त 15 सेकंद शिल्लक होता. मॅच टाय झाली होती आणि शेवटचा गोल स्वीटीने घेतला आणि त्यांची टीम विजयी झाली. मॅच संपली आणि सगळेजण खूप जल्लोषानं ओरडायला लागले. आणि आता स्वीटीने जिकडे आर्यन आणि आरव उभा होते तिकडे पाहिलं आणि दोघांनाही वाटलं की ती आपल्याकडेच बघत आहे. आणि स्वीटी आता धावतच तिकडे निघाली. आर्यनला वाटलं आता नक्कीच ती त्याला मिठी मारेल, पण स्वीटी धावत धावत आली. आर्यननं दोन्ही हात पुढे केले तिला मिठी मारण्यासाठी, पण स्वीटी मात्र त्याच्याच बाजूला उभ्या असलेल्या आरवच्या गळ्यात पडली आणि आरवने सुद्धा तिला घट्ट मिठी मारली, तिला तशीच उचलून घेतली आणि गोल गोल फिरवू लागला. आणि ते पाहून आर्यनला तिचा प्रचंड राग आला. आणि आता थोड्या वेळात स्वीटीने आरवची मिठी सोडली आणि आर्यनकडे पाहिलं, पण आर्यन तिथे नव्हता. आणि स्वीटी काहीच न कळून म्हणाली, आता हा कुठे गेला?